नीट बस की.
हा बसले की नीटच, तुम्हीच नीट चालवा गाडी.
हं, हो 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 उतर.
हा
इधर इधर अ, इधर.
लोकांचा टाइम असतो का? हा, किती उशीर? काय आणलं बॅग मध्ये?
तिने वय त्या बापाच्या घरून खजिना आणला, लय दडून आणलेला.
आणि बॅग मध्ये काय आणलंय?
हा या का यांच्या चपला इथं बघा.
मला कधी चपला आणले का? कसल्या तुटून गेल्यात पार चपला.
अहो आई काय सांगू, मलाच घेतली नाही चप्पल, नुसतं स्वतःच बघत आहेत.
असं असतं का कुठं?
घेतलंय ना आता. अरे अधून बदून घालायचं तो बी.
गुरांचं पाणी पाजायच्यात, कपडे धुवायच्यात, इतका उशीर असतो का? तुला सोमा कळत नाही का?
बरं बरं असू द्या.
चला,
इथं उचल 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 ती चपला दी, ती बॅग उचलून निघारात.
हा धुते मी. मी उचलायची का?
उचल येडा गाडळा करा निवळ.
इतका उशीर केला आणि परत अजून वाट्याने भांडणं करतात का?
घरी आल्या बरोबर आवाज.
जरा व्यवस्थित या
नाही नाही हा
हाय
आतमध्ये.
हा निघते निघते.
राहत मग लवकर.
हा
हा, मला कधी चपला आणत नाही, काय नाही.
ह्या चपला तुम्हाला धरा, ह्या चपला तुम्हाला धरा, टेन्शन काय.
मला अशा चपला असतात का?
बरं ह्या घाला, दोन्ही बी, दोन्ही कोणत्या बी घाला, तुम्हाला पाहिजे त्या घाला.
चला, गुरं पाणी पाजा आपली, उशीर झालाय.
बर नाही पास
कवर बसायचं आपलं, गुरं पाणी पाजायची, कुठं काय करायचं, तिला सोडून हिंडतात नुसतं.
पाचतो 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 लगेच पाचतो.
इतक्या दिवस कुठं दिपाळी असती का?
नाही नाही काय लगेच, ही काय लगेच चाललंय.
काय हा
आ, थांब की, तू तर लगेच धावूनच आली अंगाव.
काय बोलता तुम्ही? हा शोभतं का तुम्हाला?
नाही नाही उरक उरक तुझी कपडे बघ, आपल्याला रानात जायची परत आणि.
हम्म उरकते ते मी, तुमचंच कवर गुळगुळ चालती.
हा उरक. हम्म. चला ते नाही निवळ.
हा
चला बस, यायला निवळ तारा झाला निवळ येत नाही बाबा. पाच पाच मिनिटाला याची बुळबुळ चलती, काय नाही काय काय.
आवाज बंद करा आताच सांगते, परत आई येतील बोलायला की हिचं पण भांडणं चालू आहेत म्हणून तुमचे.
बर नाही नाही बरोबर कर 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 ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हा नीट राहा. कोणती घालू बाई साडी?
चल उरक बरं लवकर, नाही टाइमपास नको करू कोणत्या बी गोष्टीचा.
हा तुमचं कवर असंच चालतं, ह्यासाठीच आणलंय मला इथं हे करायला आणि ते करायला.
उरक उरक उरक, नाटकं नको करू गड्या.
नाटकं काय नाटकं काय नाटकं नाही इथे, तुम्हाला आत्याला बोलता येत नाही वय?
तर काय बोलायचं मी तरी?
काय बोलायचं म्हणजे आल्या आल्या जरा आराम करून दे म्हणायचं तिला.
मग काय काय आले आले काय तुझं काय पाय चुकून द्यायला पाहिजेत का लगेच लगेच तिने? हां
हम्म तुम्ही पण घ्या त्यांचीच बाजू, जरा माझी पेक घेत जात जा कधी.
मग तू नव्हती आठ दिवस भाकरी घालायला, तिनेच भाकरी भाकरी घातल्यात माहिती का?
बरोबर आहे ना, वर्षभर तर मीच घातलेत ना भाकऱ्या.
हम्म. उरक उरक लवकर, नाटकं करते नाही केलं काय तो काय धुणं धुते का काय करते?
हम्म आठ दिवसाचा काढीत. हा नाटकं करती काय नाटकं करती, सगळं घर काय धुणं धुणं नाही धुते, साडी काढते घालायला.
मग मग चल लवकर उरक.
तर कामच करायचंय, कामालाच राबायचंय आता मला पण.
काय मग तुला का आणली त्यासाठी स्पेशल? तू काय एवढं त्रास घेते लय? गुराचं तुला म्हणलं होतं ना करायचे आपलं लवकर उरक म्हणलं तर तिथंच बसते.
हा बरोबर आहे ना, ते सगळं माझ्यासाठीच ठेवलेलं आहे. गुराला पाणी पाजायचं, भांडे घासायचे, धुणं धुवायचं, हे सगळं करायला मी आहेच. त्याच्यामुळे सासूबाईंनी ना हात मी नाही लावला अजून कोणत्या कामाला.
मग दात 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 खात्यात का मग? दात खायचं दात काय ह्याला खायचे तर दात खायची काय गरज आहे का तुला माणसाला?
काय दात दात काय खायचंय? हा तुम्ही उगाच माझ्या तोंडी लागू नका बरं, थोडंफार तुम्ही बी करू लागत जा घरातले काम. मग
मग चल उरक ना, लागतो ना करू, चल ना तू पण.
हा.
तू उर उरक ना, उरकायचं नाही नाही.
हा, उरकू राहिले मी. हा.
चल लवकर.
हा, चला.
उरक उरक लवकर उरक.
हम्म, उरकतेच आहे.
हा, उरक लवकर. एवढं येड्यावानी बाजारात बाजार मांडल्यावानी बसायचं काहीतरी आपलं नाही का इनाकारण. चल लवकर आणि लवकर उरकून बाहेर ये फटक्यास.
हा.
हा.
हा.